नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली मिरज महापालिकेच्या स्वच्छता मोहिमेत कार्यालयीन कर्मचाऱ्यांचा सहभाग घेतला आहे. सांगली मिरज रस्ता केला स्वच्छ याचं नियोजन करून आज सात टन कचरा संकलित केला. सदर रस्त्यावरील वीस ठिकाणे निश्चित करून आज स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेचे आयुक्त शुभम गुप्ता यांच्यासह उपायुक्त वैभव साबळे, उपायुक्त शिल्पा दरेकर, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, आरोग्य अधिकारी doctor Ravindra Tate, system manager Nakul Jakate, जनसंपर्क तथा मालमत्ता अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन संगावकर, अनीस मुल्ला यांच्यासह अधिकारी कर्मचाऱ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. महापालिकेचे स्वच्छता ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी सुद्धा या मोहिमेत सहभाग दर्शवत स्वच्छता केली. या मोहिमेसाठी आरोग्य स्वच्छताबरोबर कार्यालयीन असे चौदाशे कर्मचारी सहभागी झाले होते आणि यामध्ये आरोग्य विभाग यांनी चांगलं नियोजन करून स्वच्छता निरीक्षक यांनी सर्व कर्मचारी यांच्या मार्फत दिलेला भाग स्वच्छ करून घेतला. डॉक्टर रवींद्र ताटे, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, अनिल पाटील, अन्य स्वच्छता निरीक्षक यांनी चांगलं नियोजन आणि काम करून घेतलं आहे. सांगलीतील कर्मवीर भाऊराव पाटील चौक ते मिरज मिशन येथील गांधी चौक या प्रमुख मार्गावर ही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेचे अंदाजे सात टन सुखा कचरा संकलित झाला आहे.
वीस तारखेला होणाऱ्या सायकल रॅलीसाठी आपण सर्वांनी उपस्थित राहूयात, सगळ्यांनी सहभाग नोंदवूयात.
मी प्रज्ञा अशोक त्रिभुवन, सहाय्यक आयुक्त प्रभाग क्रमांक दोन. स्वच्छता ही सेवा अंतर्गत आपण चोवीस तारखेला सायकल रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्या रॅलीमध्ये सगळ्यांनी सहभाग नोंदवा. मी येणार आहे, तुम्ही पण या.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज सांगायला आनंद होतो की महानगरपालिकेतर्फे महात्मा गांधीजींच्या जयंतीनिमित्त चालणाऱ्या स्वच्छता पंधरवड्याची अतिशय जोमाने सुरुवात झालेली आहे. या पंधरवड्यामध्ये मास क्लिनिंगचे ड्राईव्ह याबरोबर विविध स्पर्धा, विविध उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अनेक दिवसांपासून सातत्याने महानगरपालिकेतर्फे स्वच्छतेची ड्राईव्ह घेतली जाते आणि ती यापुढेही अविरत अखंडपणे चालू राहणार आहे. आज महानगरपालिकेचा सर्व ऑफिस स्टाफ आणि त्याचबरोबर सर्व स्वच्छता कर्मचारी व सर्व फील्ड स्टाफ आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये आणि त्यांना नेमून दिलेल्या जागी स्वच्छतेचे काम अतिशय हिरिरीने करत आहेत आणि आज सांगली मिरज रस्त्यावर आमची टीम उपस्थित आहे आणि या सर्व स्वच्छतेचा सर्व नागरिकांना दिसण्यायोग्य परिणाम लवकरच दिसून येईल. माननीय आयुक्त शुभम गुप्ता सरांच्या मार्गदर्शनाखाली ही ड्राईव्ह यापुढेही अविरतपणे चालत राहील. आजच्या कार्यक्रमाला महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी, सर्व वैद्यकीय स्टाफ, सर्व स्वच्छता विभागाचा स्टाफ, याचबरोबर विविध एन जी ओज आणि पत्रकार बंधूंचंही मोठं सहकार्य लाभत आहे आणि यापुढेही सर्व नागरिकांचा यामध्ये सक्रिय सहभाग राहावा असं आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.